मंडळी नमस्कार. हा व्हिडिओ बघा. इथे बघा, हे जे कार चालक आहेत यांनी काय चूक केली आहे आपण बघू शकतो. हँडब्रेक न लावता दुकानामध्ये गेले आणि त्यानंतर झालं काय की आतमध्ये आहे ना अक्षरशः लेडीज आणि छोटं बाळ होतं. आता झालं काय की इकडे यांचं नशीब खूप छान होतं, त्यामुळे हे लोक वाचले गेलेत. हायवेला जर जोरात कुठली गाडी आली असती आणि अपघात झाला असता तर प्रचंड मोठं असं नुकसान झालं असतं, म्हणजे यांना जीव गमवावा लागला असता. तर आपण यामध्ये काय केलं पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे? तर आपण ज्यावेळी गाडी उभा करतो ना त्यावेळी फर्स्ट गिअरमध्ये आपली गाडी असायला हवी, ती म्हणजे चढाला आणि त्यानंतर हँडब्रेक लावलं पाहिजे. त्याचबरोबर जर आपण उताराला असो, म्हणजे जसं की डोंगर दऱ्यामध्ये आपण गाडी पार्किंग करतो फिरायला वगैरे गेल्यावर, त्यावेळी उताराला आपली गाडी ही रिव्हर्समध्ये असली पाहिजे आणि पार्किंग ब्रेक हे आपण नक्की लावलं पाहिजे, जेणेकरून असे छोटे छोटे जे अपघात असतात ते टळले जातात. कारण काय होतं की आपल्या छोट्या चुकीमुळे प्रचंड मोठा असा अपघात होऊ शकतो मित्रांनो. त्यामुळे काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि पुढे चालायला विसरू नका. त्यामुळे आपण काळजी घ्या, काळजी ही खूप महत्त्वाची असते. छोट्या चुकीमुळे इथे या महिलेला आणि या लहान बाळाला जीव गमवावा लागला असता. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.